बुधगावमध्ये महिलेस तिचे खाजगी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला बदनाम करून ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात एक अनोळखी तसेच आयेशा अल्ताफ शेख आणि सायरा अल्ताफ शेख या तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या मिरज तालुक्यातील बुधगावमध्ये राहतात. 23 जून पहाटे 5 ते 29 जुलै रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत संशयित आरोपी यांनी त्यांच्या मोबाईलवरून फिर्यादी, फिर्यादीचा भाऊ आणि फिर्यादीचे दाजी यांच्या मोबाईल क्रमांकावरील व्हॉट्सअपवर फिर्यादीचे प्रायव्हेट फोटो व्हिडिओ पाठवलेले असून संशयित आयेशा शेख ही मागील 2 महिन्यापासून फिर्यादीचे दाजी यांना फोन करून फिर्यादी हिचे प्रायव्हेट व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आहे. तसेच फिर्यादीने यापूर्वी दाखल केलेल्या गुन्ह्यात आयेशा अल्ताफ शेख हिची आई सायरा अल्ताफ शेख ही देखील आरोपी असल्याने तिच्या आईचे नाव गुन्ह्यातून मागे घेण्यासाठी आयेशा शेख आणि सायरा अल्ताफ शेख या दोघी फिर्यादीवर दबाव टाकत आहेत आणि राहते गावी लोकांमध्ये फिर्यादीची बदनामी करून मानसिक हानी करीत आहेत. म्हणून फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तिघावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.